दुपारी तुम्ही जेवायला बसलेत, जेवताना गरम गरम पोळी भाजी खात बसलायत. पोळीसाठी लागलेला गहू, भाजीसाठी लागलेला भाज्या आणि गोड लागलेलं दूध हे सगळ्यांना माहिती कुठून आलंय? तर आपल्या शेतीतून. आपल्या जगण्याचा प्रत्येक श्वास हा शेतीवर अवलंबून आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की शेती ही मानवजातीच्या इतिहासातील सर्वात मोठी क्रांती आहे? आज आपण जाणून घेणार आहोत की शेतीचा जन्म कसा झाला, ती कशी बदलत गेली आणि आधुनिक काळात तंत्रज्ञानामुळे ती किती पुढे गेली आहे. नमस्कार, मी श्रद्धा आणि तुम्ही पाहताय karname news. मानवजातीच्या इतिहासाकडे पाहिलं तर सुरुवातीला माणूस शिकारी आणि फळ गोळा करणारा होता. दगडयुगीन काळात तो फक्त तो फक्त भटकंती करत होता. पण सुमारे दहा हजार वर्षांपूर्वी मोठी क्रांती घडली. माणसाने शेती सुरू केली. सुरुवातीला लोकांनी गहू, बार्ली, ज्वारी यांसारखी पिकं लावायला सुरुवात केली. जगातली पहिली शेती फर्टाईल क्रेसेंट म्हणजेच मेसोपोटामिया प्रदेशात झाली. त्याचबरोबर भारतात इसवी सन पूर्व सात हजारच्या आसपास मेहरगड या ठिकाणी शेतीचे पुरावे आढळतात. हे पुरावे सांगतात की आपल्या उपखंडातील लोकांनी गहू आणि जनावरं पाळायला सुरुवात केली होती. सिंधू संस्कृतीत म्हणजेच हडप्पा आणि मोहेंजोदारो या नगर संस्कृतींमध्ये शेती अत्यंत विकसित स्वरूपात होती. तिथे लोक कापूस पिकवत होते आणि लक्षात घ्या की जगात कापसाचा वापर सर्वात प्रथम भारतानेच सुरू केला होता. तसेच ते गहू, ज्वारी, वटाणा, तीळ, खजूर अशी पिकंही घेत होते. पाणी पुरवठ्यासाठी विहिरी, कालवे आणि धरणं होती. यावरून दिसतं की आपल्या पूर्वजांनी साडेचार हजार वर्षांपूर्वीच प्रगत शेती केली होती. वैदिक काळात शेती समाजाचा कणा बनली. ऋग्वेदात गायी, बैल, नांगर, पाऊस, शेत जमिनींचा उल्लेख वारंवार येतो. लोखंडाचा नांगर या काळात आला, ज्यामुळे जंगल फोडून नवीन जमीन शेती योग्य झाली. धान्य, तांदूळ, गहू, बाजरी, ज्वारी, ऊस यांचा वापर वाढला. पिकांचं उत्पादन वाढल्यामुळे लोकांनी साठवणूक, देवाणघेवाण आणि व्यापार सुरू केला. मौर्यकालीन काळात सम्राट चंद्रगुप्त मौर्य आणि अशोका यांनी सिंचन व्यवस्थेला प्रोत्साहन दिलं. धरण, कालवे, तलाव यांची उभारणी केली गेली. गुप्त काळात ऊस, गहू, तांदूळ, कापूस यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झालं. मध्ययुगीन काळात दिल्ली सल्तनत आणि मुघल साम्राज्याच्या काळात शेतीला कर प्रणालीशी जोडण्यात आलं. अकबरच्या काळात आईन ए अकबरी या ग्रंथात पिकांचे प्रकार, लागवडीची पद्धत, सिंचन याची माहिती आढळते. भारत जगातील सर्वात मोठा कृषी देश म्हणून प्रसिद्ध झाला. अठराव्या शतकानंतर भारतावर ब्रिटिश सत्ता आली आणि शेतीचं स्वरूप पूर्ण बदललं. पूर्वी आत्मनिर्भर शेती असायची, म्हणजेच शेतकरी स्वतःसाठी पीक घेत होता. पण ब्रिटिशांनी व्यावसायिक पिकं जसं की कापूस, ऊस, निळी, अफू, चहा यांना प्राधान्य दिलं. यामुळे शेतकरी परावलंबी झाला. अन्नधान्याऐवजी नगदी पिकं घ्यायला भाग पडला. अनेक दुष्काळ झाले तरी तरीही या काळात रेल्वे, सिंचन कालवे, वाणिज्य शेती, रोख पीक यांचा विस्तार झाला.
एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला, पण त्यावेळी अन्नधान्याची टंचाई होती. देशाला स्वतःच्या गरजा भागवणं कठीण झालं होतं. एकोणावीसशे साठच्या दशकात हरित क्रांती झाली. डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या नेतृत्वाखाली रासायनिक खतं, कीटकनाशकं, बोरवेलद्वारे सिंचन आणि ट्रॅक्टरचा वापर सुरू झाला. यामुळे गहू आणि तांदळाचं उत्पादन प्रचंड वाढलं. भारत अन्नधान्यात स्वयंपूर्ण झाला. आजची शेती ही केवळ बैल, नांगर आणि पारंपरिक पेरणीपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती पूर्णपणे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित झाली आहे. ट्रॅक्टर्स, हार्वेस्टर्स, थ्रेशर्स यासारख्या यंत्रसामग्रीमुळे शेतीतील मजुरीचे ओझे कमी झाले असून उत्पादन क्षमता वाढली आहे. पाण्यात मितव्ययी वापर करण्यासाठी ड्रीप इरिगेशन आणि स्प्रिंकल प्रणालीचा मोठ्या प्रमाणावर अवलंब होतोय. यासोबतच बायोटेक्नॉलॉजी आणि जनुकीय बदल यांच्या साहाय्याने अधिक उत्पादन देणारी आणि रोगप्रतिकारक पिके तयार केली जात आहेत. रसायनमुक्त व आरोग्यदायी अन्नधान्यासाठी सेंद्रिय शेतीकडेही सेंद्रिय शेतीकडेही शेतकरी वळतायत. डिजिटल शेतीमुळे mobile apps, drone, G I S व सॅटेलाइट डेटाचा वापर करून हवामान अंदाज, मातीची माहिती आणि बाजारभाव इनाम यासारख्या ऑनलाईन बाजारपेठेमुळे शेतकऱ्यांना आपले उत्पादन थेट विक्रीसाठी उपलब्ध करून देता येते. याशिवाय कृषी स्टार्टअप्स शेतकऱ्यांना थेट ग्राहकांशी जोडत असून शेतमाल विक्रीत पारदर्शकता व चांगला भाव मिळवून देत आहेत. आपण पाहिलं की शेतीने माणसाला भटकत्या अवस्थेतून स्थिर केलं, संस्कृती निर्माण केली, साम्राज्य उभारली आणि आज तंत्रज्ञानाच्या बळावर नवी दिशाही दिली आहे. शेती ही फक्त अन्न पुरवठा करणारी नाही, तर ती आपल्या संस्कृतीची, अर्थव्यवस्थेची आणि पर्यावरणाचं मूळ आहे. भविष्यात smart farming, artificial intelligence, robotics यामुळे शेती अजून प्रगत होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कितीही तंत्रज्ञान आलं तरी बी लावणारा शेतकरी हाच खरा अन्नदाता आहे. यावरती तुमचं मत काय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.